नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हे पीक पेरले तर तुम्हाला मिळणार लाखोचे उत्पन्न. परंतु फक्त हे आहे 30 दिवसाचे पीक. 30 दिवसात तुम्हाला मिळणार आहे या पिकापासून लाखोंचे उत्पन्न. तर हे पीक कोणते आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल अशांनी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही बघता कोथिंबीराची लागवड. तर कोथिंबीरापासून तुम्ही लाखोंचे उत्पादन मिळू शकता. फक्त हे पीक आहे 45 दिवसाचे. 45 दिवसामध्ये तुम्ही लाखोचे उत्पन्न घेऊ शकता. परंतु तुम्ही 30 ते 45 दिवसामध्ये लाखोंचा नफा कसा मिळवू शकता, तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि तुम्ही लाखोचा नफा मिळवू शकता. तर बघूया कोथिंबीराची लागवड कशी करायची, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला बघू शकता की कोथिंबीराचे नियोजन कसे करायचे. तर सुरुवातीला तुमच्या शेताची चांगली मशागत करून घ्या. लोटाविटर किंवा टिलर करून सनी चांगली मशागत करून घ्या. भुसभुशीत माती मिळेल अशी मशागत करून घ्या, जेणेकरून तुमचे पीक पण चांगले येणार आहे. तर सुरुवातीला तुम्ही चांगल्या प्रकारचे बियाण्याची निवड करायची आहे. 35 ते 40 किलो बी तुम्ही घ्यायचे आहे आणि ते बी योग्य प्रकारे असणे आवश्यक आहे. जर तुम्ही बियाची चांगली निवड केली तर तुमचे पीकसुद्धा चांगले येणार आहे. तर तुम्ही 35 ते 40 किलो बी घ्यायचे आहे. त्या बियाण्याची मशनीच्या सहाय्याने किंवा मजुराच्या सहाय्याने त्याची पेरणी करायची. पेरणी केल्यानंतर कोथिंबीराचे योग्य पाण्याचे नियोजन करायचे आहे. ते म्हणजे स्प्रिंकलरने पाणी द्यायचे आहे, नाहीतर रेन पाईपसुद्धा चालेल, योग्य प्रकारे येणार आहे. परंतु 40 ते 45 किलोस बियाणे वापरायचे आहे, त्यामुळे तुम्हाला भरघोस नफा येणार आहे. जर तुम्हाला जास्त उत्पन्न मिळालं तर नफासुद्धा जास्त येणार आहे. पीक पेरणी झाल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 दिवसानंतर तुम्हाला एक तणनाशकचा फवारा काढणे गरजेचे आहे. एक तणनाशकचा फवारा काढणे गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये जास्त तण होणार नाही आणि तुमचे पीकसुद्धा चांगले येणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्याचे खताचे व्यवस्थापन करायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये खताचे नियोजन कसे करायचे आहे आणि कोणते खत वापरायचे आहे, तर तुम्ही बघू शकता की त्या खताचा एक डोस म्हटलं म्हणजे 24-24-0 हे खत टाकायचे आहे, त्यामुळे तुमचे पीकसुद्धा चांगले येणार आहे. त्यानंतर तुम्हाला 19-19 हा फवारासुद्धा त्याच्यावर फवारणी करणे गरजेचे. त्या फवारणीमध्ये तुम्ही बुरशीनाशकचा सुद्धा वापर करू शकता, जेणेकरून कोथिंबीरात जास्त बुरशी लागणार नाही आणि मर येणार नाही, त्यामुळे तुमचे पीकसुद्धा चांगल्या प्रकारे येणार आहे. उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारचा नफा मिळवण्यासाठी एक महत्त्वाचे पीक म्हणजे कोथिंबीर हे सुद्धा आहे. तुम्हाला फक्त 45 दिवसामध्ये हा नफा देणारं पीक आता हे आहे. तर बघू शकता की तुम्ही फक्त 45 दिवसामध्ये मोठा नफा कमवू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, 30 ते 40 दिवसामध्ये कोणतंही पीक येऊ शकत नाही. फक्त हे कोथिंबीराचे पीक तुम्हाला भरघोस नफा देणारं पीक आहे. 30 ते 40 दिवसामध्ये तुम्ही भरघोस नफा मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही या पिकाची लागवड करून आणि तुमचा भरघोस नफा तुम्ही कमावू शकता. तर या पिकाची नक्की लागवड करा आणि तुम्ही लखपती व्हा, कारण की हे पीक फक्त 30 ते 40 दिवसामध्ये येते आणि तुम्हाला भरघोस नफा देऊन जाते. परंतु तुम्ही त्याची योग्य नियोजन आणि योग्य वेळेवर लागवड करणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला नफासुद्धा चांगला मिळेल आणि तुमचे उत्पन्नसुद्धा वाढेल. विशेषतः या पिकाची लागवड तुम्ही जर मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात लागवड केली तर तुम्हाला यापासून भरघोस नफा मिळतो, कारण की मार्च मे महिन्यामध्ये याची खूप प्रमाणात मागणीसुद्धा असते आणि याची आवकसुद्धा कमी असते. त्यामुळे याला मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि चांगल्या प्रकारे रेटसुद्धा मिळू शकतो. याला साधारणतः उन्हाळ्यामध्ये एप्रिल ते किंवा मे महिन्यामध्ये याची मागणी मोठ्या प्रमाणात असते आणि याचा रेटसुद्धा चांगला मिळू शकतो. त्याला उन्हाळ्यामध्ये रेट असतो 50 ते 100 रुपयेप्रमाणे किलोप्रमाणे याचा रेटसुद्धा असतो. 100 रुपयेप्रमाणे जर तुम्हाला त्याचा रेट मिळाला तर तुम्हाला लाखोंचं उत्पन्न मिळवून देणारं हे पीक आहे. या पिकाची नक्की तुम्ही निवड करा आणि घ्या लाखोचं उत्पन्न. फक्त 40 ते 45 दिवसामध्ये तुम्हाला हे पीक लाखोचा नफा मिळवून देणारं हे पीक आहे. तर या पिकाला लागणारा खर्च, म्हटलं म्हणजे या पिकाला साधारणतः बिवाईसाठी लागणार आहे 8 ते 10 हजार रुपये. तर तुम्हाला 8 ते 10 हजार रुपये ह्या बिवाईसाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे हे रेन पाईपासुद्धा साठी तुम्हाला 8 ते 10 हजार रुपये खर्च लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला फवारणी आणि खत यासाठी तरी धरले तर साधारणतः खतासाठी 2000 रुपये आणि फवारणीसाठी साधारणतः 2 ते 3 हजार रुपये लागणार आहे. तर साधारणतः 3000 रुपयेसुद्धा धरले तर सर्व तुम्हाला खर्च लागणार आहे तो म्हटलं म्हणजे या पिकाचा खर्च साधारणतः 25 ते 30 हजारापर्यंत लागू शकतो आणि तुम्हाला या पिकापासून भरघोस नफा मिळू शकतो आणि तुम्हाला भरघोस नफा मिळवून देणारं हे पीक एकमेव पीक आहे आणि कमी कालावधीत येणारं हे पीक आहे. तर हे पिकाला नक्की पेरा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.